प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 30 जूनच्या जबरदस्त भागामध्ये सावनी सांगत असते, तू मुद्दाम नाटक करत आहेस, तू मुद्दाम हे सगळं करत आहेस ना, म्हणजे आता तुला हे घर सोडून जायला नको म्हणून. ते काही नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला लवकरात लवकर हे घर सोडून जायला पाहिजे. लवकर म्हणजे काय, आत्ताच्या आत्ता. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच मुक्ता सांगायला लागते, हे बघ सावनी, मी नाटक करत नाहीये, पण मी आत्ता कसं घर सोडून जाऊ? सागर जे काही बोललेत ते. यावरती ती सांगते, या घरात एकतर तू राहशील किंवा एकतर मी राहीन, त्यामुळे तुला इथून जायला पाहिजे ही गोष्ट नक्की. तितक्यात तिथे सागर येतो आणि कोण जाणार आहे, कुठे, कुणी कुठे जायच्या गोष्टी चालल्यात. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो. सागर बोलल्यावरती सावनी म्हणते, नाही अरे ते मिहिकाच्या बऱ्याचशा गोष्टी पेंडिंग आहेत ना, मिहिकाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे मिहिकाच्या या सगळ्या गोष्टी आता अनाथाश्रमामध्ये वगैरे दान करायच्या आहेत ना, किंवा तिच्या आई वडिलांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. मग ते कुणी जायचं, मी जायचं की या सगळ्यामध्ये आता मुक्ताने जायचं, याच्याबद्दल बोलणं चाललेलं आहे. असं म्हणत ती आता विषय तर बदलते आणि सागर निघून तर जातो. पण या सगळ्यामध्ये आता सावनी मुक्ताला सांगते, काहीही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये इथून जायलाच पाहिजे, नाहीतर या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. बरं, आता हे सगळं म्हटल्यावरती इकडे सागर ह्या सगळ्यामध्ये आता इकडे मुक्ताला भेटतो. मुक्ताला भेटल्यावरती तो म्हणतो, काय झालं, काय हिचं चाललंय? यावरती मुक्ता म्हणते, आपला प्लॅन यशस्वी होताना मला दिसत नाहीये, कारण तिला संशय येणार आहे. सागर म्हणतो, मग आता काय करायचं आहे? त्यावरती मुक्ता म्हणते, काही झालं तरी सुद्धा आपल्याला आता इकडे सावनीला या सगळ्यामध्ये आता विश्वास द्यायला लागेल की नक्कीच आपल्या दोघांच्या मध्ये काही नाहीये आणि मी हे घर सोडून जाणार आहे. असं म्हटल्यावर ती मुक्ता आता तिला विश्वास देण्यासाठी बॅग भरते आणि बॅग भरून तिकडून जायला निघते. ज्या वेळेला मुक्ता तिकडून जायला निघते त्यावेळेला इंद्रा येते, ए बाय, काय करतेस तू? अगं तू दोन जीवांची बाई आहेस, अशी कुठे चाललेली आहेस? मला खरंच काही कळत नाहीये मुक्ता, तुझं काय चाललंय? यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही आता मला अडवू नका, काहीही झालं तरी मला इथून जायलाच पाहिजे. मला सागरने डिवोर्स द्यायचं ठरवले ना. यावरती आता इकडे स्वाती सांगायला लागते, सागरने तुला, दादूसने तुला डिवोर्स नाही दिलेला आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू चाललेली आहेस म्हणून तुझं मन राखण्यासाठी त्यांनी तुला डिवोर्स दिलाय. बस झालं, आता अजिबात तू या सगळ्यामध्ये कुठेही जाणार नाहीयेस. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता गोष्टी कळायला पाहिजेत. तू जे काही वागतेस ना त्यामुळे सई आणि आता आदित्य यांच्या मनावरती परिणाम काय होईल ही गोष्ट तुला समजती आहे का? यावरती मग आता लगेचच सांगायला लागते मुक्ता, कधी ना कधीतरी त्यांना ह्या गोष्टी कळल्याच पाहिजेत.
काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच पाहिजेत. आणि म्हणून म्हणून आता आत्ता कळलं काय, उद्या कळलं काय, कधीतरी त्यांना आता या गोष्टी समजल्याच हवेत. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे मुक्ता सांगते, मला थांबवू नका. तितक्यात तिथे सागर येतो आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही न कोणीही तिला अडवू नका. काही झालं तरीसुद्धा त्या कुणाचंही काही ऐकणार नाहीयेत आणि त्या कुणाचं काही मानणार नाहीत, म्हणून त्यांना जाऊ दे, त्यांना विनवणी करण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत सागरात मुक्ताला या सगळ्यामध्ये इकडून जायला म्हणजे परवानगी देतो. मुक्ता बॅग भरते, तिकडून निघते. सावनी म्हणत असते, चल चल निघ लवकर एकदाची, इथे थांबून करणार आहेस काय, चल लवकर निघ, असं म्हणत ती आता इकडे मुक्ता जाण्याची वाट पाहत असते. घरामध्ये इंद्राची रडारड चढू होते. स्वाती म्हणते, दादूस अरे ती प्रेग्नेंट आहे, ती बाहेर गेली तर कसं होईल, असं म्हटल्यावरती हे सगळं चालू असताना मुक्ता घराबाहेर पाऊल टाकणार तितक्यात मुक्ताची पावलं थबकतात. मुक्ता आता मागे मागे फिरते, नाही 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 असं म्हणत ती मागे येते आणि सागर म्हणतो, मुक्ता काय झालं? त्याच वेळेला मुक्ता चक्कर येऊन खाली पडते. चक्कर येऊन खाली पडल्यावरती मग मात्र आता इकडे ती पडता पडता ती सांगते, हिने माझा, हिने माझा, हिने माझा खून, असं म्हणत ती आता सावनीच्याकडे बोट दाखवते. आता सावनीला कळत नाही ही काय सांगते, ही मिहिकाबद्दलचं सत्य सांगतीये का? नाही नाही, मला खरंच काही कळत नाहीये, मला आता हे सगळं जाणून घ्यायलाच पाहिजे, असं म्हणत मग मात्र ती या सगळ्यामध्ये इकडे हे बोलत असताना तोपर्यंत मुक्ता चक्कर येऊन खाली पडते. सागर तिला उचलतो आणि तिला उचलून या सगळ्यामध्ये आता इकडे सागर उठवत असतो. बरं, हे सगळं करत असतानाच आता इकडे तो तिला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, बरी आहे का मुक्ता? यावरती सागर म्हणतो, हो. म्हणजे त्यांना ना मानसिक धक्का बसलाय मिहिकाच्या जाण्याचा, म्हणून मिहिका मिहिका करत त्या खाली पडल्या, बघितलंस ना? यावरती मग आता इंद्रा सांगते, मला काय वाटतं माहितीये का, घरामध्ये कोणतंही वातावरण कलुषित होईल असं आपण काही करूया नको. आता घरामध्ये मिहिकाचा विषयच काढायचा नाहीये, कुणीही मिहिकाचा विषय नाही काढायचा. मुक्ताला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे आपण हँडल करूया, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच तो बोलत असताना आवाज येतो आणि मोठ्याने धडामधुडूम आवाज झाल्यामुळे मग मात्र आता कसला आवाज येतोय, कुठून आवाज येतोय हे काही कळत नसल्यामुळे ताबडतोब सगळेजण मुक्ताच्या खोलीत जायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण मुक्ताच्या खोलीत जायला निघतात त्याच वेळेला मुक्ता खाली कोसळलेली असते आणि कोसळलेली मुक्ता आता पाहून सगळ्यांना धक्का बसतो. मुक्ता काय झालं, मुक्ता काय झालं असं ते म्हणायला लागतात. मुक्ता शुद्धीवरती येते. सागर म्हणतो, मुक्ता बोला, काय झालंय नक्की? यावरती मग आता मुक्ता सांगते, सागर मला खरंच कळत नाहीये की माझ्यासोबत काय होत आहे ते. म्हणजे बघा ना, या सगळ्यामध्ये मी ज्या वेळेला घराबाहेर पडले त्यावेळेला मला मिहिका दिसली. मिहिका मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण काय सांगण्याचा प्रयत्न करत होती हे काही मला आता कळलं नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, काय झालं?
तुम्ही ना मिहिकाच्याबद्दल इतका विचार करू नका. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माहिती आहे का, तुमच्या मनात मिहिकाच्या बद्दलची प्रेम, आपुलकी, माया इतकी आहे ना की या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही तिच्याबद्दल सतत विचार करत राहता आणि त्यामुळे हे सगळं होतंय. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही हो, मला खरंच मिहिका दिसली. हे म्हणत ती बोलत असताना सावनी ऐकते आणि हिचं काय नवीन, ही नक्कीच नाटक करती आहे. नाही नाही, मला हिच्या नाटकांना भुलून चालणार नाहीये, हिचं जरा अतिच होतंय, मला या सगळ्यामध्ये हिच्या नाटकांना भुलून चालायचं नाही, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इंद्रा सांगते, आता मला कोणाचं काही ऐकायचं नाहीये, तुझा हट्टीपणा हा तुझ्याकडे ठेव, तू कुठेही जायचं नाहीयेस. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे ती मुक्ताला चांगलीच फटकारते. त्यानंतर सागर म्हणतो, हो मम्मी बरोबर बोलते. मग सगळेजण बाहेर निघून गेल्यावरती सावनी येते आणि त्यानंतर आता इकडे या सगळ्यामध्ये ती म्हणायला लागते, तू नाटक करतेस ना? यावर ती मुक्ता म्हणते, मी का नाटक करू, मी काहीही नाटक करत नाहीये. या सगळ्यामध्ये आता मला खरंच खरंच दिसली होती मिहिका, मी तुला सांगतेय ना, आणि मग मला कळलंच नाही काय झालं ते. यावरती मग आता ती सांगते, मिहिका तुला दिसेलच कशी, कशी दिसेल तुला मिहिका, या सगळ्यामध्ये मीच मिहिकाला, असं म्हणत ती मिहिकाला मी मारलं हे कबूल करणार. तितक्यात आता इकडे मुक्ता म्हणते, काय? त्यावरती ती म्हणते, नाही नाही, म्हणजे मीच स्वतः पाहिलेलं आहे ना मिहिकाला आता इकडे मरताना, त्यामुळे असं काय बोलतेस तू? यावरती मग आता ती सांगायला लागते, सावनी तू काहीही बोल, आत्ता मला समजलंय की तूच मिहिकाला मारलेस, पण या सगळ्यामध्ये मला आता हे सत्य बाहेर काढून घ्यायला पाहिजे. काय करू, कसं करू, म्हणजे या सगळ्यामध्ये तू आता सत्य बोलशील किंवा या सगळ्यामध्ये तू आता कबूल करशील की तूच मिहिकाला मारलेस म्हणून, असं म्हणत आता इकडे मुक्ता विचार करत असते आणि त्याच वेळेला सावनी विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे सावनी, तू बोलताना जरा विचार कर आणि काहीही झालं तरी जरा जपून बोल, ही मुक्ता खूप हुशार आहे. त्यानंतर मग आता सागर येतो, काय झालं मुक्ता? यावरती मुक्ता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि मुक्ता म्हणते, ती बोलता बोलता थांबली, ती बोलता बोलता थांबलेली आहे की मी मिहिकाला, पण काहीतरी गडबड आहे, आपल्याला हे सत्य शोधून काढायलाच पाहिजे. मग आता शेवटचा डाव खेळला जातो आणि शेवटच्या डावामध्ये आता इकडे मुक्ता डायरेक्ट तिच्यावरती वार करणार असते. हा डायरेक्ट वार करत असताना या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठी गोष्ट समोर येणार असते आणि त्याच वेळेला मुक्ता आता पुन्हा आपल्या अंगामध्ये मिहिका आले असं भासवत सावनीच्या दिशेने येते आणि सावनी तू मला मारलंस ना, सावनी तू मला मारलंस ना असं आता म्हणायला लागते. सावनी म्हणते, काय बोलतेस तू, मी आणि कुणाला मारलं? नाही नाही, मी नाही कुणाला मारलं, मी नाही कुणाला मारलं. यावरती मुक्ता म्हणते, मी बदला घेणार. आणि मुक्ता तिच्या दिशेने पुढे पुढे येते, सावनी पळायला लागते आणि त्यानंतर ती विचार करते, खरंच मिहिका हिच्या अंगात आले का, खरंच मिहिका आले का असं म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे लगेचच सागर म्हणतो, काय झालंय? यावरती मुक्ता म्हणते, फार काळ आपण तिला या सगळ्यामध्ये आता अडकवू शकत नाही आहोत किंवा फार काळ आपण तिला बोलवू शकत नाही आहोत. काहीतरी लवकरात लवकर करायला पाहिजे जेणेकरून ती गुन्हा आपला कबूल.